Shivsena फुटली, आमदार खासदार फुटले, गद्दार फुटीर पन्नास खोके म्हणून आरोप देखील झाले. खरी Shivsena आमची म्हणत Eknath Shinde कोर्टात जाऊन आपल्या बाजूने निकाल घेऊन आले, तर उद्धव ठाकरेंनी खरी Shivsena कुठली हे जनताच ठरवेल असा सूर ओढला. पण आता खरी Shivsena कोणाची याचा जनतेत न्यायनिवाडा होणार आहे आणि तो देखील शिवसेनेच्या पारंपरिक परभणीच्या बालेकिल्ल्यात. लोकसभा निवडणुका जवळ आल्या असताना सर्वच शिवसैनिकांच्या नजरा शिवसेनेचा हक्काचा बालेकिल्ला असणाऱ्या Parbhani मतदारसंघाकडे लागल्या आहेत. कारण या मतदारसंघात शिवसेनेशी गद्दारी केलेल्या नेत्यांचा लोकसभेत न्यायनिवाडा होतो. त्यामुळे परभणीच्या या हाय व्होल्टेज निवडणुकीत शिंदे गट उतरणार का? उमेदवार बदलीचा या जागेवर चालत आलेली परंपरा आता ठाकरे गटाकडून मोडून विद्यमान खासदार Sanjay Jadhav यांनाच पुन्हा तिकीट दिलं जाणार का? शिवसेनेच्या दोन्ही गटांसाठी प्रतिष्ठेच्या असणाऱ्या परभणीत सध्याच्या घडीला नेमकं कुणाचं पारडं जड आहे या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहतायत hello Maharashtra. Parbhani Lok Sabha मतदारसंघ शिवसेनेच्या शिंदे यांच्या बंडाची फारशी झळ न बसलेला हा जिल्हा. सगळे सोडून गेले पण शिवसेनेचे परभणीतील आमदार खासदार एकनिष्ठ राहिले. तसं पाहायला गेलं तर हा शिवसेनेचा पारंपरिक आणि कडवा मतदारसंघ. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा एक अपवाद वगळता या जिल्ह्याने शिवसेनेलाच कौल दिलाय. एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत एन के पनगरकर यांच्या रूपाने जिल्ह्याला पहिला खासदार मिळाला. यानंतर Congresच्या शिवाजीराव देशमुख तर शेकापच्या शेषराव देशमुख यांनी या जागेवर बाजी मारली. मात्र एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये राम मंदिर आणि शहबानो खटला देशभर गाजत असल्यानं समाज मानस ढवळून निघालं. राजकारणात निष्क्रिय असणाऱ्या जनतेला बाळासाहेबांच्या नवहिंदुत्वाचे धुमारे बसले आणि Shivsena पक्ष मुंबईसारख्या अवाढव्य शहरापासून मराठवाड्यातल्या गावखेड्यात मूळ धरू लागला. या सगळ्या प्रक्रियेला यश आलं आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये परभणीतील सुरेश जाधव यांच्या रूपाने एक शिवसैनिकाला खासदार होण्याचा मान मिळाला. यानंतर मतदारसंघात शिवसेनेनं कधीच मागे वळून पाहिलं नाही. यानंतर सुरेश जाधव, तुकाराम रिंगे पाटील, गणेशराव दुधगावकर असे खासदार बदलत गेले, मात्र पक्ष सेम राहिला, तो म्हणजे Shivsena. विशेष म्हणजे दोन हजार चौदा मध्ये विरोधकांच्या बालेकिल्ल्याला हादरे बसलेले असताना परभणीत मात्र शिवसेनेचा भगवा कधीच उतरला नाही. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे Sanjay Jadhav यांना राष्ट्रवादीच्या विजय भांबळे यांचं मोठं आव्हान होतं, मात्र विजय हा शिवसेनेचा झाला. Sanjay Jadhav हे एक लाख सत्तावीस हजार एकशे पंचावन्न मतांनी विजयी झाले. मतदारसंघातील निवडणूक निकालाचा पॅटर्न बघितला तरी इथं खासदारकीचा एक उमेदवार शिवसेनेनं कायम ठेवला नाही आणि याला कारण ठरली ती म्हणजे पक्षात पाहायला मिळालेली सततची बंडाळी. एकोणीसशे एक्क्याण्णवला शिवसेनेकडून खासदार बनलेल्या अशोक देशमुख यांनी पी व्ही नरसिंहराव सरकार वाचवण्यासाठी पक्षातच बंड केलं. यानंतर त्यांना काँग्रेसकडून उमेदवारीही मिळाली, पण खासदार विरोधात गेल्यानं Shivsena प्रमुख बाळासाहेबांनी आणि शिवसैनिकांनी देशमुखांना धडा शिकवत एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीमध्ये सुरेश जाधव यांना निवडून दिलं. सर्वसामान्य असलेल्या सुरेश जाधवांनी दोन हजार चार मध्ये शिवसेनेला रामराम ठोकला. त्यांनाही शिवसैनिकांनी मोठ्या मताधिक्याने पाडलं आणि दोन हजार चारला शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवणारे तुकाराम रेंगे पाटील निवडून आले. मात्र त्यांनी दोन हजार नऊच्या अनुकरारावेळेस पक्षाने काढलेल्या व्हीपला झुगारण्याचं धाडस दाखवलं. मात्र परभणीकर हे काही बदलले नाही. त्यांची आणि शिवसेनेची असणारी नाळ कायम राहिली आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत Sanjay Jadhav निवडून आले. दोन हजार एकोणीसलाही त्यांनी राष्ट्रवादीच्या राजेश विटेकर यांचा मोठ्या फरकानं पराभव करत दुसऱ्यांदा परभणीतून खासदारकीचा मान मिळवला. दोन हजार एकोणीसची ही निवडणूक अत्यंत चुरशीची राहिली, कारण परभणीकरांना यंदा पहिल्यांदाच तिरंगी लढत पाहायला मिळाली. शिवसेनेकडून Sanjay Jadhav यांच्या पाठीशी शिवसैनिक होतेच, दुसरीकडे राष्ट्रवादीच्या राजेश विटेकर यांना निवडून आणण्यासाठी स्वतः अजितदादा मैदानात उतरले होते. तर तिसरीकडे Maharashtra तील ज्या काही ठराविक मतदारसंघात वंचित फॅक्टर चालला त्यात परभणीचाही समावेश होता. वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान यांनी तब्बल लाखभर मतं खाल्ली, पण बान की खान अशा प्रचाराने चाललेल्या या निवडणुकीत बाणाचाच विजय झाला. शिवसेनेत जितकी बंड झाली नसतील तितकी शिवसेनेतल्या परभणीत पाहायला मिळाली. त्यामुळे शिंदेंच्या बंडावेळेस पक्षातील अनेक मातब्बरांनी ठाकरेंची साथ सोडली असताना परभणीतील आमदार आणि खासदार Sanjay Jadhav यांनी मात्र हातातील शिवबंधन सैल होऊ दिलं नाही. हे एक प्रकारचं धाडसच म्हणावं लागेल, पण पक्षाशी दगाफटका केला तर परभणीकर सोडत नाहीत हा आजपर्यंतचा इतिहास पाहता कदाचित Sanjay Jadhav हे ठाकरे गटाचे उरले सुरलेले मावळे आहेत. शिवसेनेच्या या मोठ्या बंडाची झळ परभणीला न बसल्यामुळे शिंदेंचं तिथं फारसं वजन नाही. त्यामुळे परभणीच्या या जागेवर सध्या तरी महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाचंच पारडं जड दिसतंय. मात्र Sanjay Jadhav यांचा मतदारसंघातील निसटता जनसंपर्क, पक्षातील पदाधिकाऱ्यांशी बिघडलेले हितसंबंध आणि लोकप्रतिनिधी म्हणून नसलेली समाधानकारक कामगिरी यामुळे यंदा ठाकरे उमेदवार बदलीचा पॅटर्न राबवून नवा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Parbhani Lok Sabha मतदारसंघ परभणीतील चार आणि जवळच्या जालना जिल्ह्यातील दोन मतदारसंघांनी बनून तयार झाला आहे. यातील जिंतूर, घनसावंगी, गंगाखेड हे तीन विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत, तर परभणीचा मतदारसंघ Shivsena, पाथरी मतदारसंघ अपक्ष आणि परतूर मतदारसंघ भाजपकडे आहे. त्यामुळे सध्या तरी या मतदारसंघावर महाविकास आघाडीचा वरचष्मा आहे.
महाविकास आघाडीकडून Sanjay Jadhav यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याचे चान्सेस जास्त असले तरी Mahayuti चा उमेदवार कोण याची क्लॅरिटी अद्याप आलेली नाहीये. मावळत्या लोकसभेत ज्यांनी संजय जाधवांना फाईट दिली ते राष्ट्रवादीचे राजेश विटेकर अजित पवार गटासोबत असल्याने त्यांनी या जागेवर क्लेम केलाय. मात्र युतीत ही जागा शिवसेनेची असल्याने ही जागा शिंदे गटालाच सुटली पाहिजे, यासाठी स्थानिक पदाधिकारी यांनी हट्ट धरलाय. असं असलं तरी ग्राउंड रियालिटी थोडी वेगळी आहे. शिंदेंना Parbhani त निवडणुकीच्या रिंगणात उतरेल असा एकही परिपक्व चेहरा अजूनही सापडला नाहीये. त्यामुळे Parbhani त तयार झालेला हा पॉलिटिकल स्पेस लक्षात घेता भाजप खेळी करून Parbhani ची जागा आपल्याकडे खेचून घेणार का हे पाहावं लागेल. पण या सगळ्यात निर्णायक मतदान ठरेल ते वंचितचं. वंचितच्या उमेदवाराने दोन दोन हजार एकोणीस मध्ये लाखभर मतं आपल्याकडे खेचून घेतली होती. त्यामुळे जर वंचितची ताकद स्वतंत्र राहिली तर याचा फटका दोघांपैकी एकाला बसू शकतो. किंवा सर्वात महत्त्वाचं, जर का वंचित आघाडीसोबत गेली तर शिवसेनेचा उमेदवार आरामात जिंकून येईल एवढं मात्र नक्की. शिवसेनेमध्ये अंतर्गत वाद मोठ्या प्रमाणात असले तरी विद्यमान खासदार Sanjay Jadhav यांच्या स्वतःच्या काही जमेच्या बाजू देखील आहेत. Sanjay Jadhav हे शिवसेनेच्या आक्रमक हिंदुत्वाचा चेहरा म्हणून मतदारसंघात ओळखले जातात. कुठल्याही कामाबाबत संदिग्ध भूमिका न घेता रोखठोक भूमिका व सडेतोड बोलणे हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे. त्यामुळे आलेला व्यक्ती क्षणिक नाराज झाला तरी गोड बोलून वेळ मारून नेण्याचं काम Sanjay Jadhav यांनी कधीही केलं नाही. दरवर्षी पंढरपूरची पायी वारी करणे, भजन कीर्तनात सहभागी होण्याच्या त्यांच्या स्वभावामुळे धार्मिक क्षेत्रात भाविक वर्गात त्यांचा चाहता वर्ग आहे. मात्र Parbhani त रस्ते, रेल्वे यांसारख्या पायाभूत सुविधांची असणारी दुरावस्था, याकडे झालेलं दुर्लक्ष, मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या शेतकरी आत्महत्या, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील हेळसांड, बेरोजगारीचं वाढतं प्रमाण या सगळ्यांचीच भीषणता वाढत चालली आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत परभणीकर त्यांच्या खऱ्याखुऱ्या प्रश्नांना बघून मतदान करणार का की दुसरेच मुद्दे निवडणुकीच्या केंद्रस्थानी येणार हे पाहावं लागेल. बाकी Parbhani चा पुढचा खासदार कोण, तुमचं मत कुणाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.